राज्यात अनेकदा लाच घेताना किंवा बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी सरकारी अधिकारी, कर्मचारी यांच्यावर कारवाई होते, त्यांची चौकशी होते, मात्र तरीही हे अधिकारी राजरोसपणे सरकारी नोकरीत कायम असल्याचं दिसतंय. अशा लाचखोरांवर कारवाईसाठी उशीर का होतोय, पाहुयात हा सविस्तर रिपोर्ट.
लाचलुचपत विभागाची कारवाई म्हणजे नुसताच फार्स. लाचखोर अधिकारी कर्मचाऱ्यांना सरकारचं अभय. दोषी ठरूनही सरकारी बाबूंवर कारवाई का नाही? अमुक एका अधिकाऱ्याच्या घरावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धाड. अमुक एका अधिकाऱ्याला इतकी इतकी लाच घेताना रंगेहात पकडलं. तमुक एक विभागाचा अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. अशा बातम्या दर काही दिवसांनी कानावर येतातच. मात्र अशा लाचखोरांचं पुढे नेमकं काय होतं? लाच घेतल्याप्रकरणी त्यांना नोकरीवर पाणी सोडावं लागतं का? त्यांना शिक्षा होते का? असा सवाल सर्वसामान्य जनतेला पडतो. मात्र ऐकून तुम्हाला धक्का बसेल, या सरकारी बाबूंचं कुठे काहीच बिघडत नाही. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिलेली ही माहिती त्याचा ठोस पुरावा आहे. लाचखोर लोकसेवकांचं निलंबन, बडतर्फी तसंच खटल्यांविषयीची ही सद्यस्थिती बघा. 1 जानेवारी 2012 ते 31 जानेवारी 2025 दरम्यानची ही धक्कादायक आकडेवारी. या काळात राज्यातल्या 173 अधिकारी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी पकडण्यात आलं. मात्र अद्यापही त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली नाही. या बेहिशेबी मालमत्ता प्रकरणात 30 क्लास 1 म्हणजेच वर्ग 1च्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. 278 सरकारी कर्मचाऱ्यांवर खटला चालवण्यासाठी अजूनही सरकारची मंजुरी मिळालेली नाही. याहून गंभीर म्हणजे सापळा प्रकरणात शिक्षा होऊनही अजूनही बडतर्फ न केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या आहे 22. लाचखोर सरकारी बाबूंवर कारवाईसाठी किती दिरंगाई केली जाते याचा हा उत्तम नमुना.
राज्यामध्ये 173 अधिकारी असे आहेत की ज्यांच्यावर लाचलुचपत विभागाने अपसंपदा प्रकरणी कारवाई केलेली आहे. यापैकी 30 हे अधिकारी हे क्लास 1 अधिकारी म्हणजे प्रथम वर्ग अधिकारी आहेत, जे महत्त्वाचे निर्णय घेत असतात. त्यांच्यावर कारवाईची मागणी लाचलुचपत विभागाने केलेली असतानाही राज्य शासनाने, त्या खात्याने, त्यांच्या मंत्र्यांनी या अधिकाऱ्यावर अद्याप कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याचप्रमाणे जवळपास 280 अधिकारी असे आहेत की ज्यांच्यावर कारवाई झाली आणि पुढच्या कारवाईसाठी परवानगी मागितली, त्यांच्यावरही शासनाने परवानगी दिलेली नाही. काही अधिकारी, जवळपास 22 अधिकारी असे आहेत की ज्यांच्यावर कारवाई झाली, कोर्टाने शिक्षा ठोठावली तरीही त्यांना बडतर्फीची कारवाई केली नाही. म्हणजेच हे राज्य शासन, राज्य शासनातले वरिष्ठ अधिकारी आणि मंत्री हे या अधिकाऱ्यांना पाठीशी घालतायत. असे अधिकारी हेच त्यांचा असेट आहे. या अधिकाऱ्यांच्या जोरावरच राज्यातलं भ्रष्टाचाराचं काम सगळे मंत्री आणि मुख्यमंत्री वगैरे करतायत असं दिसतंय. याच्यावर तातडीने राज्य शासनाने कारवाई करावी, अन्यथा शासनाचं प्रशासन पूर्णपणे कोलमडल्याशिवाय राहणार नाही.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई होऊनही अनेक सरकारी अधिकारी कर्मचारी अजूनही सरकारी सेवेत कायम आहेत. हे लाचखोर लोक किती प्रामाणिकपणे काम करत असतील हा प्रश्नच आहे. त्यात कठोर कारवाई होत नसल्याचं माहीत असल्यानं लाचखोरीची प्रकरणंही कमी होताना दिसत नाहीत. जनतेचं सरकार गतिमान कारभार हे बिरुद सरकार मिरवतं, तेव्हा आता खरंच जनतेच्या भल्यासाठी सरकार लाचखोर सरकारी बाबूंच्या कारभाराविरोधात गतिमान निर्णय घेईल इतकीच अपेक्षा.
शासकीय कार्यालयांमधील भ्रष्टाचाराला आळा घालण्याचं काम लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करतो. मात्र लाचखोरांवर कारवाईच होणार नसेल तर भ्रष्टाचार मुक्त कारभाराच्या घोषणा ह्या केवळ वल्गनाच ठरतात. आणि महत्त्वाचं म्हणजे सरकार कुणाचंही येऊ देत, परिस्थिती बदलत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडवरसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.
या भ्रष्टाचारांना सरकारचं अभय आहे का हा सवाल या सगळ्या दरम्यान उपस्थित होतोय. लाचलुचपत विभागाची कारवाई की फक्त फार्स हा देखील सवाल आता सामान्य जनता विचारते. दोषी ठरूनही सरकारी बाबूंवर कारवाई का होत नाही असा प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. आपण जर पाहिला तर एक आकडेवारी समोर आलेली आहे, त्यानुसार राज्यात अनेकदा लाच घेताना किंवा बेहिशोबी मालमत्तेप्रकरणी सरकारी अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई होत असते, चौकशा चालत असतात, मात्र त्यांची चौकशी होऊन सुद्धा ते अधिकारी सरकारी नोकरीत कायम असल्याचं दिसतं. बरं, 1-2 वर्षानंतर ते पुन्हा त्याच पदावर आपल्याला कार्यरत असल्याचं दिसतं. मात्र या सगळ्यांवर आळा कधी बसणार हा सवाल उपस्थित होतोय. या लाचखोरांवर कारवाईसाठी उशीर का होतोय असा देखील सवाल उपस्थित होतोय. तर आपल्यासोबत या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी जोडले गेलेत विजय कुंभार, माहिती अधिकाराचे कार्यकर्ते. विजय सर, खूप खूप स्वागत आहे आपलं Zee 24 तास मध्ये. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न तो म्हणजे लाचखोरीची प्रकरणं का वाढतायत?
याच्यात दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे लाचखोरीची प्रकरणं आपण वाढतायत असं म्हणतोय, प्रकरणं वाढतायत परंतु कारवाईची संख्या खूप कमी आहे. 2014 पासून जर आपण स्टॅटिस्टिक्स बघितलं तर 2014 मध्ये साधारणपणे एका वर्षामध्ये 1316 केसेस झाल्या होत्या. 2024 मध्ये त्या 721 झाल्या.
म्हणजे कारवाईची संख्या कमी होते, त्याच्यातूनही शिक्षेची संख्या कमी होते, त्याच्यातूनही ज्यांना शिक्षा झाली त्यांना बडतर्फ किंवा निलंबित करण्याचं प्रकरण आणखी कमी होत आहेत. म्हणजे मुळात जो भ्रष्टाचार वाढलेला आहे त्याच्यावर कारवाई संदर्भात शासनाकडून, प्रशासनाकडून, अधिकाऱ्यांकडून शून्य कारवाई होत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण याच्यामध्ये म्हणजे प्रकरणं कमी झाले म्हणजे भ्रष्टाचार कमी झाला अशातला भाग नाही. कारवाईची पद्धत बदलली. पूर्वी एसीबी कधी कुणावरही सापळा लावू शकत होती, आता त्यांना आधी जाऊन व्हेरीफाय करा, नंतर मग तिथे सापळा लावा, असं काहीतरी वेगवेगळे नियम केले, त्याच्यातून कारवाईची संख्या कमी झाली. याचा अर्थ भ्रष्टाचार कमी झालाय असं होत नाही. शिवाय याच्यातली दुसरी गोष्ट अशी म्हणता येईल की ज्या प्रकरणामध्ये एसीबीने सांगितलं की यांना निलंबित करा, यांना बडतर्फ करा, अशा लोकांना अजिबात बडतर्फ करत नाहीत. आणि याच्यामध्ये आमचा जो अनुभव आहे तो सांगतो की राजकीय वरदहस्त मोठा असतो. आता उदाहरण द्यायचं झालं तर 30 क्लास 1 अधिकारी, प्रथम वर्ग अधिकारी, ज्यांच्या निर्णयांचा सगळ्यावर परिणाम होतो, असे अधिकारी अशांना सस्पेंड करा असं एसीबीने सांगितले. 22 असे लोक आहेत की ज्यांना बडतर्फ केलं पाहिजे, कारण त्यांच्यावर अभियोग भरून त्यांना शिक्षा झालेली आहे, तरी त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. म्हणजे असं थोडं वाटतं की राजकारण्यांना आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे भ्रष्ट अधिकारी काही विशिष्ट कारणासाठी तिथेच काम करायला हवे आहेत या असा याचा अर्थ काढला जाऊ शकतो आणि तो एकूणच सगळ्या प्रशासनासाठी खूप धोकादायक आणि धक्कादायक आहे.
बरं विजय सर, या सगळ्यांमध्ये भ्रष्टाचार असो, लाच घेतलेली असो, त्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई होणार असं सरकार वारंवार म्हणतंय. मग असं आहे का की काही जे मर्जीतले अधिकारी या सगळ्यात आढळले त्यांनाच काहींना शिक्षा होते, काहींना शिक्षा होत नाही, या सगळ्यामुळे ही प्रकरणं वाढतायत का असं वाटतंय का?
पहिली गोष्ट म्हणजे राजकारणी ज्या वेळेला असं म्हणतात की आम्ही भ्रष्टाचाराची गय करणार नाही, भ्रष्टाचाराच्या बाबतीत झिरो टॉलरन्स वगैरे ही स्टेजवर द्यायची, लोकांसमोर द्यायची भाषण नाही. प्रत्यक्षात ते ज्या वेळेला असं काही कारवाईची वेळ येते त्यावेळेला मात्र हात आखडता घेतला जातो, किंबहुना भ्रष्टाचारांवर आणि त्यांच्या कारवाईवर पांघरून घातलं जातं, असंच आतापर्यंत दिसून आलेलं आहे.
बरं बरं, अगदी निश्चित निश्चित निश्चित. खूप खूप धन्यवाद.